प्रश्न पहिला, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी कुठे आहे? Option A Paris, option B New York, option C London, option D Bharat. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी न्यूयॉर्क. प्रश्न क्रमांक 2, फिफा वर्ल्ड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A kabaddi, option B hockey, option C football, option D tennis. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी फुटबॉल. प्रश्न क्रमांक 3, बिग बेन घड्याळ टावर कुठे आहे? Option A Sri Lanka, option B London, option C Bharat, option D Berlin. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी लंडनमध्ये. प्रश्न क्रमांक 4, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक कोण? Option A Steve Jobs, option B Elon Musk, option C Bill Gates, option D Mark Zuckerberg. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी बिल गेट्स. प्रश्न क्रमांक 5, जगातील सर्वात मोठे महाद्वीप कोणते आहे? Option A America, option B Europe, option C Asia, option D Australia. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी आशिया. प्रश्न क्रमांक 6, संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना केव्हा झाली? ए 1945, ऑप्शन बी 1939, ऑप्शन सी 1930, ऑप्शन डी 1920. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए 1945ला. प्रश्न क्रमांक 7, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? Option A Amazon, option B Nile, option C Yangtze, option D Ganga. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी नाईल. प्रश्न क्रमांक 8, the leaning tower कुठे आहे? Option A Bharat, option B Italy, option C Spain, option D Greece. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी इटलीमध्ये. प्रश्न क्रमांक 9, जगातील सर्वात मोठे महासागर कोणते आहे? Option A Atlantic, option B Hindi, option C Arctic, option D Pacific. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी पॅसिफिक महासागर. प्रश्न क्रमांक 10, आयफेल टावर कुठल्या देशात आहे? Option A Germany, option B France, option C Bharat, option D Russia. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी फ्रान्समध्ये. प्रश्न क्रमांक 11, गुगलचे संस्थापक कोण आहेत? ऑप्शन ए बिल गेट्स आणि Steve Jobs, option B Mark Zuckerberg आणि Elon Musk, option C Larry Page आणि सर्जी ब्रिन, ऑप्शन डी सुंदर पिचाई आणि टिम कुक. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी लॅरी पेज आणि सर्जी ब्रिन. प्रश्न क्रमांक 12, जगातील सर्वात उंच शिखर? Mount Kilimanjaro, option B Mount Everest, option C Mount Elbrus, option D Mount Fuji. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी माउंट एव्हरेस्ट.
प्रश्न क्रमांक 13, ब्लू व्हेल कोणत्या प्रकारचे प्राणी आहे? ऑप्शन ए मासा, ऑप्शन बी उंदीर, ऑप्शन सी सस्तन प्राणी, ऑप्शन डी सरपटणारा प्राणी. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी सस्तन प्राणी. प्रश्न क्रमांक 14, अमेरिका देशाचे चलन काय आहे? Option A euro, option B dollar, option C pound, option D येन. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी डॉलर. प्रश्न क्रमांक 15, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? Option A Gobi, option B Sahara, option C Antarctica, option D Thar. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी अंटार्क्टिका. प्रश्न क्रमांक 16, कोणता देश सूर्योदयाचा देश म्हणून ओळखला जातो? ऑप्शन ए चीन, ऑप्शन बी Korea, option C Japan, option D Thailand. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी जपान. प्रश्न क्रमांक 17, जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? Option A Bharat, option B चीन, option C America, option D Indonesia. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए भारत. जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? Option A Niagara, option B Victoria, option C Angel Falls, option D Iguazu. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी एंजेल फॉल्स. प्रश्न क्रमांक 19, कोणता देश कांगारूसाठी प्रसिद्ध आहे? Option A Africa, option B Australia, option C America, option D Brazil. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 20, जगातील सर्वात मोठे शहर? Option A Tokyo, option B Shanghai, option C New York, option D Mumbai. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए टोकियो. प्रश्न क्रमांक 21, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? ऑप्शन ए क्रीडा, ऑप्शन बी विज्ञान, ऑप्शन सी चित्रपट, ऑप्शन डी समाजसेवा. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी चित्रपट. प्रश्न क्रमांक 22, जगातील पहिला मानव अंतराळात गेलेला कोण? Option A Neil Armstrong, option B Yuri Gagarin, option C Buzz Aldrin, option D Raman Kapoor. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी युरी गागरीन. प्रश्न क्रमांक 23, जगातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती? Option A Hindi, option B इंग्रजी, option C Spanish, option D Mandarin. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी मॅड्रिन.
प्रश्न क्रमांक 24. माणसाच्या शरीरात सर्वात मोठं अवयव कोणतं? ऑप्शन ए यकृत, ऑप्शन बी मेंदू, ऑप्शन सी हृदय, ऑप्शन डी त्वचा. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी त्वचा. प्रश्न क्रमांक 25. इंस्टाग्राम कोणत्या कंपनीची मालकी आहे? Option A Twitter, option B Apple, option C Meta Facebook, option D Google. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी मेटा फेसबुक. प्रश्न क्रमांक 26. Mona Lisa हे चित्र कोणी काढले? Option A Picasso, option B Michelangelo, option C Leonardo da Vinci, option D Van Gogh. तुमचं बरोबर उत्तर असेल option C Leonardo da Vinci. प्रश्न क्रमांक 27. इंटरनेटचा जनक कोण आहे? Option A Steve Jobs, option B Bill Gates, option C Tim Berners Lee, option D Elon Musk. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी टिम बर्नर्स ली. प्रश्न क्रमांक 28. WHO म्हणजे काय? Option A World Health Organization, option B World Heritage Organization, option C World Human Order, option D World Hindu Organization. तुमचं बरोबर उत्तर असेल option A World Health Organization. प्रश्न क्रमांक 29. ताजमहाल कोणी बांधले? Option A Babur, option B Birbal, option C Shahjahan, option D Akbar. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी शहाजहानने.